बच्चू कडूंनी प्रहार संघटनेच्या वतीने आणि आणखी सामाजिक त्या काही संस्था त्यांच्यासोबत होत्या त्यांच्या माध्यमातून शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे म्हणून आंदोलन केलं होतं. त्या संदर्भात काल देखील संजय राठोड मंत्री आणि महसूल मंत्री बावनकुळे तेही गेले होते आणि त्यांनी देखील त्यांना विनंती केली होती की थोडा अवधी तर नक्की लागेलच. आज देखील मी स्वतः त्यांच्याशी फोनवर चर्चा केली आणि मुख्यमंत्री महोदयांनी देखील त्यांच्याबरोबर फोनवर चर्चा केली आणि नंतर उदय सामंत आपले मंत्री त्यांनाही मी तिकडे धाडलं होतं, पाठवलेलं. आणि एकंदरीत त्यांची तब्येत देखील बच्चू भाऊची, बच्चू कडू यांची खालावली होती आणि डॉक्टरांनी देखील त्यांना I C यूमध्ये ॲडमिट करण्याच्या एक सूचना दिल्या होत्या. त्यामुळे त्यांचं आंदोलन थांबवलं पाहिजे यासाठी मी त्यांना फोन केला आणि आज त्यांचं उदय सामंत यांच्या हस्ते ते काय सरबत, लिंबू सरबत घेऊन त्यांनी आंदोलन स्थगित केलं आहे, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देतो. खरं म्हणजे कार्यकर्ते देखील खूप आग्रही होते, ॲग्रेसिव्ह देखील होते आणि शेतकरी खऱ्या अर्थाने शेतकरी हा आमचा आमची भूमिका आहे. शेतकरी आपला मायबाप आहे, शेतकरी हा अन्नदाता आहे आणि म्हणून आमचं युती सरकार, महायुती सरकार आपण जर पाहिलं तर शेतकऱ्यांच्या पाठीशी नेहमी उभं राहिलेलं आहे. माझ्या मुख्यमंत्री पदाच्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये देखील जवळपास सर्व जे काही शेतकरी सन्मान योजना आणि ह्या सगळं जर धरलं तर पंचेचाळीस हजार कोटी रुपये गेल्या अडीच वर्षामध्ये आम्ही शेतकऱ्यांच्या साठी विविध योजना असतील, दरवर्षीचे सहा हजार रुपये असतील, पीक विमा असेल या माध्यमातून आणि त्यांना अनेक योजनांच्या माध्यमातून त्यांना आम्ही त्यांच्या मागे उभं राहण्याचं काम केलं. आता देवेंद्रजींच्या मार्गदर्शनाखाली देखील आमची टीम जी आहे ती काम करते. जो वेग मागच्या सरकारमध्ये होता तसाच किंबहुना त्याहीपेक्षा जास्त वेगाने आम्ही निर्णय घेतोय राज्यामध्ये आणि त्यामुळे शेतकरी हा केंद्रबिंदू आहे, शेतकरी हा महत्त्वाचा घटक आम्ही मानलेला आहे. त्यामुळे फक्त काय त्याच्यामध्ये आता ज्या काही योजना आपण सुरू केलेल्या आहेत, ज्या योजना सुरू आहेत त्या देखील सुरू ठेवायच्या आहेत आणि शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा जो विषय आहे तोही हाताळायचा आहे. त्यामुळे आता एक पंधरा दिवसामध्ये एक समिती गठीत होईल आणि समितीचा अहवाल आल्यानंतर शेतकऱ्यांच्या कर्जमाफीबद्दल निर्णय घेतला जाईल. त्याचबरोबर जुनं जे कर्ज आहे नवीन देण्याच्या संदर्भात देखील किंवा जुन्याचं पुनर्गठन करण्यासंदर्भात देखील या ठिकाणी मुख्यमंत्री महोदयांच्या अध्यक्षतेखाली एक बैठक होईल आणि त्यामध्ये तोही चर्चा होऊन निर्णय होईल. त्याचबरोबर दिव्यांगांच्या बाबतीत देखील मानधन वाढवण्यासंदर्भातली एक मागणी होती, तर येणाऱ्या अर्थसंकल्पामध्ये देखील आपलं जे आप आता अधिवेशन जे होणार आहे पावसाळी, त्यामध्ये देखील त्या बाबतीत नक्की निर्णय होईल. आणि इतर जे काही प्रश्न आहेत या प्रश्नांना देखील सरकार सकारात्मकतेने निर्णय घेईल, कारण त्यांनी आंदोलन जे केलेलं आहे शेतकऱ्यांसाठी केलेलं आहे. त्यामुळे थोडा अवधी तर या सर्व याला द्यावा लागेल, कारण शेवटी आर्थिक सगळ्या बाबी आहेत या समोर ठेवून आपल्याला त्या दृष्टीने निर्णय घेणं गरजेचं आहे. पण शेतकऱ्यांच्या बाबतीत मात्र सरकार अतिशय संवेदनशील आहे.